शिवसेना मेळाव्यात आमदार महेंद्र थोरवेंचा नामदार एकनाथ शिंदेच्या हस्ते विशेष सत्कार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने बीकेसीवर शिवसेनेचा मेळावा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. या मेळाव्यात कर्जत मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांचा तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे यांनी विशेष सन्मान केला. मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन यावेळी विशेष सन्मान देऊन सन्मानित केले. नामदार एकनाथ शिंदे यांचे सर्वाधिक जवळचे सहकारी म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांची ओळख आहे. गेल्या पाच वर्षात हजारो कोटी रुपयांचा निधी मतदारसंघात आणून कर्जत मतदारसंघाचा कायापालट करीत नंदनवन केले आहे.